महाराज की जय।
वा, वा।
प्रभु खंडेराजा जीवे हाक घ्यावी, हृदयी संचरोनी नवी स्फूर्ती द्यावी. समर्थास सामर्थ्य द्यावे प्रभावी, समर्थास सामर्थ्य द्यावे प्रभावी. आम्हा बालका तुझी सेवा घडावी, आम्हा बालका ग्रामसेवा घडावी, आम्हा बालका जनसेवा घडावी. मार्तंड महाराज की जय. याच ठिकाणी आता आमच्या याआधी शेगावचे शाहीर या ठिकाणी आपलं गीत त्यांनी अशा उत्कृष्ट प्रकारे सादर केलं. समयाची किंमत काय असते हे आपल्या वऱ्हाडी भाषेत
शांतता.
त्यांनी फार मस्त समजावून सांगितलं. फार गहन अर्थ आहे त्याचा. समय म्हणजे वेळ. समय बडा बलवान आणि तो समय आज तुम्हा आम्हाला या ठिकाणी लाभला, तो म्हणजे नरदेहाचा.
बरोबर.
हा समय प्रत्येकाला भेटलेला आहे आणि या समयामध्ये आपल्याला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत, सुनील भाऊ.
हो, हो.
दोन गोष्टी. एक, हे नरदेहाची सुंदर वेळा तुम्हाला मला लाभली.
हो.
तर या सुंदर वेळेचं महत्व तुम्हाला समजणं म्हणजे मरण. प्रत्येकाला मरण येणार आहे. कोणी जमरपट्टा घेऊन नाही आलं. आणि दुसरी गोष्ट, जन्मापासून त्या मरणापर्यंत जगवणाऱ्या परमेश्वराला विसरू नका. हे अख्ख्या साधू संतांनी सांगून दिलं.
शांतता राखा मागची मंडळी. मागच्या वर्षी तर काही एवढा आदर नव्हता.
कबीर महाराज म्हणतात, दो बातों की याद रख, जब चाहे कल्याण, नारायण निज मौत को दूजो श्री भगवान. आणि त्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी ज्यांना समजल्या ते या मंडपात उपस्थित आहेत आणि बाकीचे झोपेला आहेत घरी.
हो.
कोणी या मंडपात येऊ शकत नाही.
नाही.
या मंडपात.